हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मनापासून स्वागत करते. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा हा दिवस शुभ आणि आनंदाचा जावोत एवढीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध आदेश बांदेकर यांच्या पत्नीने ट्विटरवर शेअर केलेला हा भयान आणि चमत्कारी अनुभव, जिथे सर्व संपलं होतं तिथूनच स्वामींची मिळालेली साथ आणि बदललेलं आयुष्य आणि आयुष्यात घडलेला हा चमत्कार आज मी तुम्हाला या ताईंच्याच शब्दात सांगणार आहे. मंडळी बघा, आजपासनं आपल्या या नवीन चॅनलची सुरुवात झालेली आहे आणि आजपासून आपल्या या चॅनलवरती तुम्हाला स्वामींचे सुंदर सुंदर आणि नवीन अनुभव ऐकायला मिळतील. फक्त त्यासाठी जे कोणी आपल्या चॅनलवरती आता नवीन आहेत त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे स्वामींचे अनुभव घेऊन येईन त्याचं नोटिफिकेशन हे सर्वात पहिले तुमच्या मोबाईलवरती येईल. तर चला सुरुवात करूयात आपण आजच्या या सुंदर अनुभवास. हा अनुभव आहे आदेश बांदेकर यांच्या पत्नी सुचित्रा बांदेकर यांचा. सुचित्राताई म्हणतात, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन आणि सर्वांनाच कोटी कोटी प्रणाम. मी सुचित्रा बांदेकर, आपल्यापैकी सर्वच जण मला ओळखत असणार. बऱ्याच वेळा तुम्ही स्वामींचे अनुभव ऐकले असतील आणि मी स्वतः देखील हे अनुभव ऐकले आहेत. मात्र आज माझ्या आयुष्यातील ती आठवण आणि तो कधीही न विसरणारा प्रसंग, मात्र त्यावेळी स्वामींनी दिलेली मला साथ आणि माझा हा दिव्य अनुभव मी तुम्हा सर्वांना सांगत आहे. अगदी बऱ्याच जणांना माहिती असेल, मागे काही वर्षांपूर्वी आदेश खूप आजारी होता, तेव्हाचाच हा प्रसंग. त्याच्या 8 ते अगदी 10 दिवस अगोदर मी मोबाईलमध्ये अगदी सहजच स्वामींचे अनुभव ऐकत होते आणि तिथेच मला स्वामींचे काही असे अनुभव ऐकायला आले की ज्यावरती माझा विश्वासच नव्हता. आदेश माझ्या बाजूलाच बसला होता आणि मी त्याला अगदी सहजच सांगत होते की लोक काहीही मोबाईलला दाखवतात, प्रसिद्धीसाठी काहीही करतात, असं कधी असतं का? स्वामी असतील हे ठीक आहे, पण हे असे चमत्कार घडत असतील यावरती माझा अजिबातच विश्वास नाही. सुचित्राताई म्हणतात, की आम्ही स्वामींना मानायचो, मात्र असे काही चमत्कार घडत असतील यावरती आमचा कधीच विश्वास नव्हता. त्यावेळी ते अनुभव ऐकून हे सगळं खोटं आहे असंच आम्हाला वाटलं. आणि आदेशही म्हटला की लोक हे सर्व प्रसिद्धीसाठी करतात, असं काही नसतं, लोक काहीही दाखवतात. असं त्या दिवशी आमचं बोलणं झालं. आमच्या घरीही स्वामींचा एक फोटो होता. खरं तर तो खूप जुना आहे. माझ्या सासूबाई स्वामी सेवेत होत्या आणि सासूबाईंनीच तो फोटो घरामध्ये आणला होता. त्या नेहमीच या फोटोची पूजा करायच्या. खरं तर त्या गेल्यानंतर तो फोटो अगदी तसाच आमच्या घरामध्ये होता. आम्ही कधीच त्यांची पूजा किंवा खूप असं काही केलं नाही. आम्ही देवांना मानायचो, पण खूप विश्वास किंवा असे काही चमत्कार घडतात यावरती मात्र आमचा कधीच विश्वास नव्हता. त्या दिवशी आमचं बोलणं झालं आणि त्या रात्री अगदी आदेशला एक स्वप्न पडलं. त्या स्वप्नात आदेशला महाराज दिसत होते. आदेशला महाराज विभूती लावत होते, पण त्या स्वप्नाचा अर्थ त्याला कळाला नाही. त्यानंतर ते स्वप्न त्याने मलाही सांगितलं नाही. त्या पूर्ण 15 दिवसामध्ये आदेशला दररोज हे स्वप्न पडत होतं. असेच हे 15 दिवस उलटून गेले. त्या दिवशी गुरुवार होता. मला मीटिंगसाठी बाहेर जायचं होतं. मी सकाळीच घराबाहेर पडले. आदेश घरामध्ये एकटाच होता, कारण त्याला उशिराने शूटसाठी जायचं होतं. आमची एक सवय होती, घरातून बाहेर पडताना कोणता तरी ज्यूस पिऊन मगच घराच्या बाहेर पडायचं. कधी बीट, कधी गाजर, तर कधी दुधी, असा कोणता ना कोणता ज्यूस हा आम्ही प्यायचो. आणि त्यानंतर मग आमची पुढची कामंही सुरू व्हायची. त्या दिवशी मी सकाळीच गेले होते. आदेशसाठी मी दुधीचा ज्यूस बनवून ठेवला. अगदी फोनवर बोलण्याच्या नादात तो हा ज्यूस पिऊन गेला आणि त्यानंतर त्याला कळाले की तो जो ज्यूस पिला आहे तो खूप जास्त कडवट होता. ज्यूस पिल्यानंतर फक्त 5 मिनटं झाली आणि त्याला कसं तरी होऊ लागलं. अर्ध्याच तासात त्याला उलट्या सुरू झाल्या. तरीही त्याला वाटलं इतकं काही नसेल आणि मग तो आराम करत बसला. पण थोड्या वेळाने त्याला अजून त्रास होऊ लागला. त्याचं शरीर हे संपूर्ण काळं पिवळं पडलं. अगदी त्याला डिसेंट्रीही सुरू झाली आणि आता काहीतरी भयानक घडणार हे त्याला कळून चुकलं. मग आमच्या ड्रायव्हरने मला कॉल केला. मी होते तसेच मीटिंगमधून बाहेर पडले. ड्रायव्हरला सांगितलं, तू आदेशला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोच. खरं तर 5 मिनिटांची हॉस्पिटल आणि माझ्या घरापासूनची ती जागा.
मात्र त्या दिवशी नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं आणि तिथे पोहोचायला तब्बल 45 मिनिटे लागली, कारण ट्रॅफिक इतकी जास्त होती की गाडी पुढे सरकतच नव्हती. मी हॉस्पिटलमध्ये कधीच पोचले होते आणि आदेशची वाट बघत होते. आदेशाला डॉक्टरांचा चेकअप सुरू असतानाच त्याला रक्ताची उलटी झाली आणि प्रत्येकजण शांत झाला. अगदी कोणालाच कळेना काय झालंय. प्रत्येकाच्या हृदयाचा ठोका हा चुकू लागला. डॉक्टर स्वतःही घाबरले आणि मग लगेचच ICUमध्ये त्याला शिफ्ट केलं. पुढचे 48 तास हे खूप महत्त्वाचे आहेत असंही सांगितलं. पॉयझन हे शरीरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालं आहे आणि आता काही वेळाने डॉक्टरांनी त्याची कंडिशन बघितली आणि अगदी आम्हाला त्याची झिरो गॅरंटी दिली. आता पुढे काय हे आम्हाला कळत नव्हतं. डॉक्टरांनी ते वाचणं कठीण आहे असं सांगितलं, पण आमचे प्रयत्न सुरू आहेत असंही पुढे ते म्हणाले. आणि त्यावेळी नकळत, अगदी मलाही माहिती नाही, पण माझ्या तोंडातून शब्द बाहेर पडले, डॉक्टर स्वामी आहेत ना, ते वाचवतील माझ्या आदेशला. ते म्हणतात ना, अशक्यही शक्य करतील स्वामी. मग आता स्वामी काहीतरी चमत्कार हा नक्कीच करतील. ताई म्हणतात की माझा कधीच विश्वास नव्हता, पण न कळत माझ्या तोंडातून ते वाक्य बाहेर आलं आणि अगदी मलाही कळालं नाही. तिथून पुढे माझा स्वामी नामाचा धापा सुरू झाला. माझ्या तोंडात फक्त श्री स्वामी समर्थ हे वाक्यच येत होतं आणि त्या पुढील 48 तासात आदेश शुद्धीवर आला. त्यापुढे प्रसंग अजून भयानक होते, पण स्वामींनी मात्र त्यांची लीला दाखवली होती. स्वामींनी त्यांचा चमत्कार दाखवण्यास सुरुवात केली होती आणि डॉक्टरही म्हणाले की खरंच साक्षात देवांनीच यांना वाचवलं आहे. आणि ज्या दिवशी आदेशचा डिस्चार्ज झाला, मला आठवतो तो दिवसही गुरुवारचा होता. जसं मी मनात आणायचे प्रत्येक गोष्ट तशीच व्हायची. स्वामींची प्रतिमा माझ्या डोळ्यासमोर असायची. आदेश हॉस्पिटलला असताना मी दररोज मठात जायचे आणि दररोज स्वामी मला काहीतरी प्रचिती द्यायचे. ज्या दिवशी आदेशचा डिस्चार्ज झाला आणि आम्ही घरी गेलो, पुन्हा आदेशला तेच स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात पुन्हा त्याला महाराज विभूती लावत होते हे दिसलं. त्यावेळेस मात्र त्यांनी मला हे स्वप्न जे आहे हे बोलावून स्वतः सांगितलं. बरेच दिवस मला हेच स्वप्न पडत आहे, याचा अर्थ काय असेल हे त्याने मला विचारलं. कारण त्यावेळेस मी स्वामी जप करत होते आणि मी स्वामी नामात आले होते. मी स्वामीची सेवा करत असताना स्वामींच्या फोटोसमोर अगदी सहज उभे होते.
आमच्या घरातील तो जुना स्वामींचा फोटो आज काहीतरी वेगळाच दिसत होता. स्वामींच्या फोटोमध्ये एक लख्ख प्रकाश मला दिसत होता. खरं तर सासूबाईनंतर आज पहिल्यांदा मी मनापासून त्या फोटोची पूजा करत होते. त्या दिवशी मी स्वामींच्या फोटोला छान हार लावला. स्वामींना आयुष्यभर पूजायचं, स्वामींची प्रत्येक सेवा आता करायची असं मी अगदी हॉस्पिटलमधून ठरवूनच आले होते. स्वामींमुळेच आदेश वाचला होता हे खरं तर खरंच होतं. आणि आज आदेशने मला ते स्वप्न सांगितलं. मी स्वामींसमोर हात जोडून उभी होते. अगदी स्वामींकडे मी एकटक बघत होते आणि त्यावेळी मी त्या फोटोकडे नीट पाहिलं तर चक्क त्या दिवशी फोटोतून विभूती बाहेर येत होती. त्या दिवशी तो चमत्कार मी माझ्या डोळ्यांनी पाहिला. खरं तर आम्हा सर्वांनाच खोटं वाटत होतं, त्या क्षणीही विश्वास बसत नव्हता. पण महाराजांनी साक्षात स्वामी प्रचिती दिली. स्वामी साक्षात असल्याचा तो खूप मोठा पुरावा होता आणि ते सगळं बघून आम्ही धन्य झालो. त्या दिवशी आदेशला ते सारखं विभूतीचं स्वप्न का पडत आहे हे मला कळून चुकलं. मी ती विभूती आदेशला लावली आणि तिथून त्याची प्रकृती ही पूर्णपणे सुधारत गेली. त्या दिवसापासून आमच्या घरातील सर्वांवरच स्वामींची खूप मोठी कृपा होऊ लागली. मोठमोठे प्रोजेक्ट आम्हाला मिळू लागले. कशातच आम्हाला हार आली नाही. पुढे सर्व काही चांगलं झालं. आम्ही जसे होतो त्यापेक्षाही मोठे झालो. आमची परिस्थिती सुधारत गेली. जी स्वप्न आम्ही पाहिली होती ती काही दिवसातच खरी झाली. कधीकधी वाटत होतं आम्ही त्यावेळी स्वामींवरती अविश्वास दाखवला. स्वामींचे ते अनुभव ऐकून स्वामींना खोटं ठरवलं, त्यामुळेच हा प्रसंग घडला असावा. पण त्यामुळेच स्वामींची प्रचिती आली. खरंच स्वामी लीला अघटित आहे. विश्वास ठेवा, सेवा करा. स्वामी दुःखातून बाहेर काढणारे एकमेव साक्षात रूपी दैवत आहेत. खरंच श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच या ताईंचा अनुभव ऐकून अगदी काळजात धस झालं. खरंच स्वामींची लीला अघटित आहे. फक्त मनापासून विश्वास ठेवावा आणि मनापासून स्वामींची सेवा करावी. आयुष्यात अशक्य असं काहीही स्वामी ठेवत नाहीत. तर आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि असेच पुढचे अनुभव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.